नमस्कार मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत करीत आहे नमस्कार सासवड येथे पुरंदर आंतरराष्ट्रीय जे विमानतळ होते प्रस्तावित या विमानतळाला या देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजेव उमाजी नाईक यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शेतळे साहेब यांच्या आदेशानुसार आज आपण सासवड या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत ही पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा मुख्य उद्देश की येत्या शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सासवड या ठिकाणी आपण या मागणीसाठी आंदोलन करत आहोत हे आंदोलन करत असताना सासवड नगरपालिकेसमोर शिवाजी पुतळ्याजवळ त्या ठिकाणी सर्वांनी सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी जमायचं आहे आणि त्या ठिकाणी मुख्य रस्त्याने नवीन तहसीलदार कचेरी या ठिकाणी आपल्याला तहसीलदार साहेबांना या मागणीचं निवेदन द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी छोटीशी जाहीर सभा होईल आंदोलन होईल आणि नंतर ह्या हो हो ही मागणी शा शासनामार्फत शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेब ही मागणी आपली मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहोत आणि या मागणीसाठी पुरंदर तालुका आणि राज्यभरातून बरेचसे लोक त्या ठिकाणी येणार आहेत खऱ्या अर्थाने आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे पुरंदर तालुक्यातील बिवडी गावचे आहेत बिवडी आणि पुरंदर तालुका ही त्यांची जन्मभूमी कर्मभूमी आणि सशस्त्र क्रांतीचा पहिला लढा देणारे इंग्रजांच्या विरुद्ध आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत आणि खरोखरच देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ते फासावरती गेले आणि म्हणून त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये आणि त्यांच्या स्मृती या ते ठिकाणी जा, जाग जागृत ठेवल्या पाहिजेत त्यासाठी आद्यक्रांतीवीर राजेव उमाजी नाईक यांचं इंटरनॅशनल विमानतळ पुरंदर या विमानतळास त्या ठिकाणी नाव द्यावं अशी आग्रही मागणी आहे या ठिकाणी कर आ, या पत्रकार मीटिंगमध्ये करण्यात येत आहे या ठिकाणी या पत्रकार मिटिंगसाठी मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे सल्लागार समितीचे अध्यक्ष गणपत अन्ना शेतकर साहेब त्याचबरोबर या ठिकाणी अशोकराव चव्हाण राज्य कार्यकारिणी सदस्य त्याचबरोबर मी स्वतः गंगाराम जाधव प्रवक्ते महाराष्ट्र राज्य उमेश जाधव संघटक पुणे जिल्हा साहेबराव जाधव अध्यक्ष पुरंदर तालुका सीताराम चव्हाण उपाध्यक्ष पुरंदर तालुका खंडू जाधव प्रसिद्धी प्रमुख पुणे जिल्हा हे सर्व जयमला क्रांती संघटनेचे पदाधिकारी यांच्या समेत ही पत्रकार परिषद घेत हो। आहोत आणि परत एकदा पर आणि पुन्हा एकदा या मागणीला शंभर टक्के यश प्राप्त होणार आहे त्याचं कारण लोकनेते दौलत नाना सुतळे साहेब यांचा मंत्रालयातील असणारा वार्ता संपर्क आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे बरोबर त्यांचे असणारे अत्यंत आपुलकीचे जिवाळ्याचे संबंध नक्कीच यश मिळेल याची मला खात्री जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्हार जय जय मल्हार महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत चालू अधिवेशनात या ठिकाणी विधानसभेचे आमदार सन्मान गोपीजी पडळकर साहेबांनी त्या ठिकाणी परवा लक्षवेधी सूचना मांडली आणि पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित इंटरनॅशनल विमानतळ होते त्या विमानतळाला क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं नाव देण्यात यावं अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष आमचे लोकनेते दौलत नाना शेतोळे यांनी तो दागडा धागा पकडून त्या ठिकाणी पुरंदरमध्ये होत असलेल्या विमानतळाला जय मल्हार क्रांती संघटने जे त्या ठिकाणी उमाजी नायकांचं नाव देण्याच्या संबंधीची भूमिका पुढे रेटलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण घेत आहोत ही पत्रकार परिषदेत या ठिकाणी आमच्या राजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आम्ही मागणी करत आहोत की होणाऱ्या प्रस्तावित विमानतळाला या ठिकाणी अधिक क्रांतिकारक उमाजी नायकांचं त्या ठिकाणी नाव देण्यात यावं आणि ज्यांनी सशस्त्र क्रांतीचा लढा उभा केला भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली त्या राजाला निश्चितपणाने या ठिकाणी न्याय मिळावा अशा पद्धतीची तमाम रामोशी समाजाची त्या ठिकाणी मनोधारणा आहे आणि त्या अनुषंगाने आमची या ठिकाणी रास्ता अशी त्या ठिकाणी मागणी आहे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र